जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जुचंद्र. मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर काव्य वाचन करीत आहे. स्वलिखित काव्य वाचन आहे, तर लक्ष द्या. अरुणाचा प्रकाश जाहला, उजळून धरा नव निघाला. वेलीवर जाहला चिवचिवाट, जणू उजळून निघाली नवी पहाट. नदी डोंगरातून वाहते अखंडपणे, गाऊन अखंडित झुळझुळा गीत गाणे. असतील असंख्य धोंडे नदी किनारी, अडवती वाट जणू पाण्याची ते मिळून सारी. लाल तांबडा प्रकाश पडला जणू सडा, आल्या घेऊन नारी पाणी भरण्या घडा. पाहुनी स्वप्रतिबिंब जणू पाण्यात ते, गर्वाने लागल्या मिळू मान तोऱ्यात साऱ्या ते. कुठे हंबरे कपिला न पाहुनी वासरा, शोधित वासरू फोडी हंबरडे हादरली धरा. सुवासित फुलांचा सुगंध नासिकेला करी प्रसन्न, देवळात वाजती घंटा ऐकून तृप्त कान ते सुन्न. हिरव्या शिवारी डौलती पीक जणू कनका जसे, शेतात करी न्याहारी धनी पाहुनी ती मनी प्रसन्न हसे. बहरला आनंदाचा सोहळा या सृष्टीत, काय हवे आता तुझला या जीवनात. ऐक गीत हे माझे राहशील सदा सुखी, आठव पुन्हा पुन्हा ही पहाट जणू तुझी ती प्रथम सखी. भरभरून दिले प्रेम तुझे या जीवनी तिने, गा आता तिच्याच साठी हे प्रीतीचे गाणे. सदा सुखी प्रसन्न रहा, विसर पडो तुझ विरहाचा. ऐक हेच माझे गाणे जणू अखंड ठेवा हरिनामाचा. सुखी राहा तू सदा आणि ठेव सर्वांना, हवे काय आयुष्यात तुझला तुझ्या परिजनांना. उगवली ही पहाट गीत गात नव्याने, कर स्वीकार तू आता हिचा आनंदाने. अंधारावर लागला अंकुश उजळली यवनी, सदा घे मुखी तू गीत सुखाचे घोळव जिभे भोवती. नको सोडू साथ सत्कर्माची नीतिमूल्यांची, होईल नवी सकाळ आज झाली तशी सुखाची. वाग प्रेमाने गोड बोल साऱ्यांशी, गर्व नको असू दे तुला तुझ्या मीपणाशी.
टाकून दे अहंकार तुझाच तू आता तरी, नाहीतर जाशील जेव्हा जळूनी तो होऊन भिकारी. लागेल झळ तुझ्या जीवनाला शब्द बाण जसे विखारी. राहील काय आयुष्यात तुझ्या, घडेल राख तुझीच शेवटी सारी. जय महाराष्ट्र. जर ही काव्यरचना आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पण हे एक जीवनाचं एक सार आहे आणि याच्याशिवाय जीवन होऊच शकत नाही. धन्यवाद. जय महाराष्ट्र.